प्रविण तिदमे यांच्या पुढाकारानं महिलांसह ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप उपक्रमाचा चौथा यशस्वी दिवस पूर्ण. प्रभाग क्रमांक 24, महाराणा प्रताप चौक, हनुमान मंदिर, प्रभात फेरीवाले, उदय कॉलनी महिला हास्य क्लब, जुने सिडकोतील अर्जुन प्रभात शाखा, गणेश चौक, मयुरी उद्यान येथे छत्री वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन राबवण्यात आलेला हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरलाय. या उपक्रमामागे राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांची प्रेरणा असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक महानगरपालिका हद्दीतील विविध प्रभागामध्ये असे जनहितकारी उपक्रम सातत्यानं राबवले जात आहे. या उपक्रमाचं वितरण शिवसेना महानगर प्रमुख व प्रभाग क्रमांक 24चे नगरसेवक प्रविण बंटी सावळीराम तिदमे यांच्या हस्ते संपन्न झाले. नागरिकांनी दिलेल्या भरघोस प्रतिसादामुळे परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालंय. कार्यक्रमाच्या निमित्तानं नागरिकांनी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्या लोकाभिमुख कार्याचं कौतुक केलं आणि प्रविण बंटी तिदमे यांच्या सातत्यपूर्ण जनसेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त केलेली आहे.
गणपती बाप्पा.
नाशिक.